जानेवारी 2024 हा महिना अयोध्येच्या ऐतिहासिक पानांमध्ये नक्कीच नोंदवला जाणार आहे. अर्थात 22 जानेवारी रोजी राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडल्यानंतर अर्थात काही ठराविक काळानंतर हे मंदिर सामान्य नागरिकांसाठी खुले करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हा आम्हांसारखे अनेक नागरिक रामलल्लाच्या दर्शनाला नक्कीच ayodhya या ठिकाणी भेट देतील. परंतु तुम्ही जेव्हा अयोध्याला जाल तेव्हा फक्त अयोध्याच नव्हे तर इतर आजूबाजूची ठिकाणं देखील आवर्जून फिरू शकता. मग तुम्ही अयोध्याला दर्शनाला गेल्यावर नक्की कोणकोणती ठिकाणं आहेत जी फिरू शकता हे आज मी या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दिनांक 22 जानेवारी रोजी ram mandir या राम मंदिराचे उद्घाटन ayodhya येथे होणार आहे. अर्थात या सोहळ्यासाठी आपण सगळेच खूप मोठ्या संख्येने उत्सुक आहोत. हा सोहळा पार पडल्यानंतर ram mandir हे प्रत्येक सामान्य नागरिकासाठी खुले करण्यात येणार आहे. मग आता तुम्ही राम मंदिराचं दर्शन घ्याल, त्यानंतर तुमच्याकडे जर का वेळ असेल तर तुम्ही आजूबाजूचा परिसर देखील नक्कीच फिरू शकता. तर तो कोणता ते पाहूया. तर सर्वात पहिलं ठिकाण म्हणजे nainital. उत्तराखंडच्या खोऱ्यामध्ये वसलेले nainital हे एक ठिकाण आहे. अर्थात हे स्वर्गापेक्षा काही कमी नाही असं आपण नक्कीच म्हणू शकतो. हे एक हिल स्टेशन आहे. संपूर्ण भारतातून त्याचबरोबर देश विदेशातून अनेक नागरिक या ठिकाणी फिरायला, मौज मज्जा करायला नक्की या ठिकाणी येत असतात. उंच टेकड्यांचे सौंदर्य, मनमोहक तलाव, धबधबे, देवदारांची झाडे आणि हिरवी गवताची मैदाने nainital च्या सौंदर्यात भर घालतात. nainital मध्ये तुम्ही नैनी तलाव, नैना देवी मंदिर, केव गार्डन, टिफिन टॉप आणि हिमालयन व्ह्यू पॉइंट यांसारख्या ठिकाणांचा आनंद नक्कीच घेऊ शकता. ट्रेकिंग सोबतच nainital मध्ये तुम्ही पॅराग्लायडिंगचाही आनंद अगदी आवर्जून घेऊ शकता. अयोध्येपासून nainital हे ठिकाण 532 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पुढील ठिकाण आहे bharatpur. समुद्र सपाटीपासून 208 मीटरच्या उंचीवर वसलेले bharatpur हे एक ठिकाण आहे. हे ठिकाण अतिशय सुंदर आहे, जे नेपाळचे एक आकर्षण हिल स्टेशन म्हणून देखील ओळखले जाते. हे सुंदर शहर चारही बाजूंनी डोंगरांनी वेढलेले आहे. bharatpur हे काठमांडू आणि पोखरा नंतर नेपाळमधील तिसरे सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर आहे. bharatpur आपल्या सौंदर्यासोबतच आदरातिथ्य यासाठी देखील ओळखले जाते. शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या चितवन राष्ट्रीय उद्यानात तुम्ही सर्वोत्तम जंगल सफारीचा आनंद देखील नक्की घेऊ शकता.
हे ठिकाण अयोध्यापासून फक्त 306 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पुढील ठिकाण आहे पोखरा. पोखरा या जागेचे सौंदर्य इतके सुंदर आहे की या ठिकाणी केवळ भारतीय पर्यटकच नव्हे तर परदेशी पर्यटक देखील इथे आवर्जून भेट देतात. हे सुंदर शहर अप्रतिम नैसर्गिक सौंदर्य, मोहक तलाव, पर्वत शिखरे आणि शांत वातावरणासाठी संपूर्ण नेपाळमध्ये प्रसिद्ध आहे. तसेच हनीमूनसाठी देखील हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. ayodhya ते पोखरा हे अंतर सुमारे 352 किलोमीटर आहे. पुढील ठिकाण आहे almora. हे हिमालयाच्या सुंदर दऱ्यांमध्ये वसलेलं एक सुंदर आणि मोहक हिल स्टेशन आहे. हे शहर भारतातील अनेक राज्यांमध्ये नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. उंच टेकड्या, तलाव, धबधबे, देवदाराची झाडे आणि गवताळ शेतांमुळे अल्मोडाचे सौंदर्य आणखीनच वाढले आहे. हे शहर सौंदर्यासोबतच सामाजिक उपक्रमांसाठीही प्रसिद्ध आहे. येथे तुम्ही ट्रेकिंग, हायकिंग आणि पॅराग्लायडिंगचा आनंद अगदी घेऊ शकता. हे शहर अयोध्यापासून फक्त 579 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर तुम्ही आता अयोध्याला भेट द्यायला जाणार असाल तर ही अशी 4 ठिकाणं आहेत जिथे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. अर्थात ही ठिकाणं जवळ देखील आहेत आणि त्याचबरोबर अयोध्यासोबत तुमची इतर ठिकाणं देखील नक्कीच बघून ही होऊ शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यातील कोणत्या ठिकाणी तुम्हाला जायला आवडेल हे देखील कमेंट करून नक्की कळवा. तात्पुरतं इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.